12वी नंतर मुलगी नीट परीक्षेत पास झाली. पप्पा, मी पास झाले म्हणून खूप आशेने पप्पांजवळ गेली. मात्र परीक्षेत एवढे कमी गुण कसे मिळाले म्हणून बाप संतापला. रात्रभर जात्याच्या खुंट्याने मुलीला बेदम मारहाण करून मुख्याध्यापक बाप दुसऱ्या दिवशी योग दिनानिमित्त शाळेत गेला. मात्र तिच्यासोबत असं काही घडलं की सगळ्यांना धक्काच बसला. ही घटना सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी या गावामध्ये घडले आहे. धोंडीराम भोसले असं ह्या मुख्याध्यापकाचं नाव आहे आणि त्यांची मुलगी साधना भोसले काही दिवसांपूर्वी 12वी पास झाल्यानंतर नीट परीक्षा पण पास झाली होती. ती आटपाडीमधील महाविद्यालयात शिकत होती. मात्र खूप आशेने 2 दिवस सुट्ट्या काढून ती पप्पांजवळ म्हणजे तिच्या वडिलांकडे तिच्या गावी गेले होते. अचानक नीट परीक्षेचा निकाल लागला आणि त्याच्यात पण चांगले गुण मिळाले. मात्र मुख्याध्यापक बापाची आशा खूप मोठी होती. एवढे गुण कसे मिळाले, महाविद्यालयात राहून काय दिवे लावले म्हणून तिने बेदम मारहाण मुलीला करण्यासाठी सुरुवात केली. मात्र रात्रभर जात्याच्या खुंट्याने आपल्या लाडक्या लेकीलाच बापाने मारलं. सकाळी दुसऱ्या दिवशी मुख्याध्यापक बाप योग दिनानिमित्त शाळेत निघून गेला. मात्र शाळेतून दुपारी येताच मुलगी बेशुद्ध दिसली. ज्यावेळेस तिला जवळच्याच रुग्णालयात नेलं, डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. हे पाहून तिच्या आईला धक्काच बसला. तिने मात्र हंबरडा फोडला आणि जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपल्याच त्या मुलीला मारल्यामुळे स्वतःच्या पतीविरुद्धच गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मात्र साधना भोसले ही तरुणी खूप हुशार होती. 10वीमध्ये 95% मार्क मिळवून तिला बापाचं स्वप्न पूर्ण करायचं होतं. तिला डॉक्टर बनायचं होतं. मात्र तिचं स्वप्न स्वप्नच राहिलं. ह्या निर्दयी बापाच्या कृत्याने सगळी सांगली जिल्हाच हादरला आहे की कोणी एवढं निर्दयी कसं असू शकतं. पोटच्याच लेकीचा जरासुद्धा ह्या बापाने विचार केला नाही. तुम्हाला काय वाटतं ह्या घटनेबद्दल आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा विसरू नका.